नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आज आपण बनवूया वरीचा उपमा. त्यासाठी मी वरी घेतले. याला भगरही म्हणतात, माझ्या माहेरी हिला भगर म्हणतात आणि ही उपवासासाठी वापरतात. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. ही लागणारे साहित्य आहेत, ही वरी आहे, पाऊण वाटी वरी आहे, मीठ चवीनुसार मीठ आहे, पाऊण वाटी दही आहे, 3 मिरच्या आहेत, 2 मी कापले आहेत आणि साखर चवीनुसार आणि घेणार आहोत ते. वर आपण टोप ठेवला आहे, त्याच्यात आपण टाकूया 2 चमचे, हे 1.5 चमचा आपण तेल टाकलं आहे आणि त्याच्यात टाकून देऊ ही तेल गरम होऊ द्या. आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यात टाकून देऊ ही वरी तांदूळ म्हणजेच भगर. ही उपवासासाठी वापरतात. आज आहे गुरुवार आणि माझा उपवास आहे, त्यासाठी मी बनवते आहे वरीचा उपमा. झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघा, तेलात अशी वरी आपण भाजून घ्यायची आहे, मस्त अशी खमंग भाजून घ्यायची, जास्त लाल करायची नाही, फक्त हलकीच भाजून घ्यायची आहे. आता त्याच्यात आपण टाकून घेऊ ही मिरची. मिरची पण त्याच्याबरोबर भाजायची आहे. मीडियम गॅस ठेवायची आहे आणि ते मिरची वरीबरोबर मिरची भाजून घ्यायची. बघा, जास्त आपण लाल केले नाही वरी तांदूळ, पण खमंग असं भाजून घेतलंय मीडियम गॅसवर. आता त्याच्यात आपण टाकतोय हे दही. पूर्ण वाटी आपण दही टाकतोय आणि पुन्हा हलवून घेतोय. आणि वाटीला आपलं दही थोडं चिटकलंय. आता एक वाटी आपण ह्याच्यात पाणी टाकून देणार आहोत.
आणि याच्यात आपले वरी तांदूळ शिजवायचे आहेत आपल्याला ह्या पाण्यातच. आणि चवीनुसार आपण मीठ टाकतोय, हे चवीनुसार मीठ टाकतोय. आपल्याला हवं शिजली नसेल आपले वरी तांदूळ तर पुन्हा आपण थोडं पाणी टाकूया. तर थोडं शिजत आली आहे पण पाणी कमी पडलं आहे म्हणून मी पुन्हा याच्यात अर्धी वाटी पाणी टाकते. आता बघा आपले वरी तांदूळ शिजत आले आहेत. आता या स्टेजवर आपण टाकतोय ही एक छोटा चमचा त्याच्यात साखर, आपल्या चवीनुसार टाका. मी 1.5 चमचा साखर टाकली, मला थोडं गोड आवडतं त्यासाठी. आणि हे उपम्यासारखंच लागतं. आपल्याला जेवढं गोड जेवढं खारट तिखट पाहिजे त्यानुसार मिरची, मीठ आणि साखर टाका. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघा आता शिजला आहे आपला उपवासाचा उपमा. आपला उपवासाचा उपमा तयार झाला आहे. चला तर या खायला पनवेलला. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण खाऊया गरमागरम उपवासाचा उपमा.